Hello friends, welcome back to Zatpat English, जिथं इंग्रजी शिकतो आपण मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, चला translation शिकूया अशा प्रकारची सिरीज आपण चालू केलेली आहे. त्यामधील हा दुसरा व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण मराठीमधील साधे साधे वाक्य जे आहे टू बीचा यूज करून कशा प्रकारे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करता येतात ते आपण बघितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टू बीचाच उपयोग करून नकारार्थी आणि प्रश्नार्थी वाक्य जे आहे ते इंग्रजीमध्ये कशा प्रकारे ट्रान्सलेट करायचे ते आपण बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. So without wasting time, let's begin this video. To बीचा उपयोग करून नकारार्थी आणि प्रश्नार्थी वाक्य भाषांतरित करणे. तर सुरुवातीला आपण निगेटिव्ह सेंटेन्सेस अर्थात नकारार्थी वाक्य मराठीमध्ये दिलेले असेल तर ते इंग्लिशमध्ये कशा प्रकारे ट्रान्सलेट करता येईल ते बघूयात. त्यासाठी आपल्याला स्ट्रक्चर यूज करावं लागेल. सब्जेक्ट, त्यानंतर टू बीचे रूप आपल्याला घ्यायचं आहे अकॉर्डिंग टू टेन्स, अर्थात वाक्य ज्या काळातील आहे, प्रेझेंट टेन्समधील आहे, पास्ट टेन्समधील आहे का फ्युचर टेन्समधील आहे, हे आपल्याला लक्षात घेऊन टू बीचे रूप घ्यायचं आहे. त्यानंतर नॉट घ्यायचं आहे आणि शेवटी ऑब्जेक्ट येणार आहे. मित्रांनो, वाक्य ट्रान्सलेट करत असताना वाक्याचा काळ ओळखता येणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणजे सुरुवातीला आपल्याला वाक्यातील जो सब्जेक्ट आहे, कर्ता, तो ओळखता आला पाहिजे. त्यानंतर वाक्याचा काळ ओळखता आला पाहिजे. ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. चला काही एक्झाम्पल्स आपण बघूयात. बघा, या ठिकाणी एक्झाम्पल आहे, मी तुझा मित्र नाही. आता या ठिकाणी वाक्याचा जो काळ आहे तो आहे प्रेझेंट टेन्स आणि प्रेझेंट टेन्समधील टू बीचे रूप आहेत is, M, R. तर आता हे वाक्य आपण ट्रान्सलेट करूया. मीसाठी यूज करतो आपण आय, मी तुझा मित्र नाही. आता प्रेझेंट टेन्समध्ये आय नंतर आपण यूज करतो एम आणि नाही असल्यामुळे इथं आपल्याला घ्यायचं आहे नॉट. तुझा, तुझ्यासाठी युअर आणि मित्रासाठी वर्ड आहे फ्रेंड. मी तुझा मित्र नाही, I am not your friend. यानंतर पुढील उदाहरण आपण बघूया. ही माझी पिशवी नाही. ही साठी शब्द आहे दिस, नाही अर्थात या ठिकाणी प्रेझेंट टेन्स आहे. दिस नंतर येणार आहे is. This is negative असल्यामुळे not. This is not my bag. This is not my bag.
यानंतर माझी आई स्वयंपाकघरात नाही. माझी आई हा वाक्यातील कर्ता आहे, माय मदर, आणि या ठिकाणी सब्जेक्ट जो आहे तो सिंग्युलर आहे, प्रेझेंट टेन्समध्ये एकवचनी आहे म्हणून येणार आहे is not. My mother is not in the kitchen. My mother is not in the kitchen. यानंतर आहे तो माझा भाऊ नाही. तो म्हणजे he is not माझा भाऊ, my brother. He is not my brother अशा प्रकारे ट्रान्सलेट करता येईल. यानंतर बघा, ती माझी शाळा नव्हती. आता या ठिकाणी वाक्याचा काळ बदललेला आहे, पास्ट टेन्स आहे. ती माझी शाळा नव्हती, अर्थात या ठिकाणी एखादी व्यक्ती आहे आणि त्या विशिष्ट शाळेकडे किंवा बिल्डिंगकडे उद्देशून तो व्यक्ती म्हणतो आहे की ती माझी शाळा नव्हती. मग या ठिकाणी सब्जेक्ट जो आहे तो आहे that. That नव्हती म्हणजे या ठिकाणी पास्ट टेन्स आहे. पास्ट टेन्समध्ये भूतकाळामध्ये जर का या ठिकाणी सब्जेक्ट जो आहे तो सिंग्युलर असेल तर आपण वॉजचा यूज करतो आणि प्लुरल असेल तर वरचा यूज करतो. या ठिकाणी दॅट हा सिंग्युलर आहे म्हणून इथं आपण सिंग्युलर जे टू बीचं रूप आहे वॉज यूज करणार आहे. That was negative असल्यामुळे not, that was not माझी शाळा, माय स्कूल. यानंतर पुढील वाक्य आहे ते माझे शेजारी नव्हते. ते माझे शेजारी नव्हते. दे सब्जेक्ट आहे, दे प्लुरल आहे, दे वर not माझे शेजारी, my neighbour. They were not my neighbour. यानंतर आहे आम्ही काल घरी नव्हतो. आम्ही, we were not at home. आम्ही काल घरी नव्हतो. We were not at home. यानंतर बघा, ती काल शाळेत नव्हती. She was not in the school. ती काल शाळेत नव्हती. She was not in the school. यानंतर आहे मी उद्या व्यस्त नसेल. हे वाक्य आहे फ्युचर टेन्समधील आणि फ्युचर टेन्समध्ये आपण यूज करतो will be. तर बघा या ठिकाणी वाक्य अशा प्रकारे ट्रान्सलेट होईल, I will not be busy. I will not be busy tomorrow. I will not be busy tomorrow.
बघा, विल बीच्या मध्ये आपल्याला not use करायचा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. यानंतर पुढील सेंटेन्स आहे, ते उद्या तयार नसतील. They will not be ready tomorrow. They will not be ready tomorrow. तो डॉक्टर नसेल. He will not be a doctor. तो डॉक्टर नसेल. He will not be a doctor. यानंतर आहे, आम्ही उद्या पुण्यात नसणार. We will not be in Pune. We will not be in Pune. आम्ही उद्या पुण्यात नसणार. बघा, यानंतर पुढील जे वाक्य आहे तुमच्यासाठी प्रॅक्टिससाठी आहे. हे वाक्य इंग्लिशमध्ये कशा प्रकारे ट्रान्सलेट करता येईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. पवन आज आनंदी नाही. ते काल आजारी नव्हते. मी उद्या गावात नसणार किंवा मी उद्या गावात नसेल. तर हे वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून मला कमेंट करायचं आहे. चला, या ठिकाणी निगेटिव्ह संपलेले आहेत. यानंतर आता आपण क्वेश्चन कशा प्रकारे टू बीचा यूज करून बनवतात ते बघणार आहोत. बघा, ज्यावेळेस आपल्याला साधे साधे क्वेश्चन दिलेले असतील तर असे क्वेश्चन इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करण्यासाठी टू बीच्या रूपाचा यूज आपण करायचा आहे. तर सुरुवातीला टू बीचे रूप घ्यायचं आहे काळानुसार आणि त्यानंतर सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि शेवटी क्वेश्चन मार्क येणार आहे. तर बघा, पहिलं सेंटेन्स आहे, तू ठीक आहेस का. बघा, वाक्याची रचना मराठीमध्ये कशा प्रकारची आहे, तू ठीक आहेस का, अशा प्रकारची जेव्हा वाक्याची रचना असेल तर त्या ठिकाणी ट्रान्सलेट करत असताना टू बीच्या रूपाचा यूज हा करायचा असतो. तर बघा, या ठिकाणी सब्जेक्ट कोण आहे, यू आहे, म्हणजे तू आहे. सुरुवातीला आपल्याला टू बीचे रूप घ्यायचं आहे. आता सब्जेक्ट जर यू असेल आणि काळ आहे प्रेझेंट टेन्स, प्रेझेंट टेन्समध्ये यू नंतर आपण काय यूज करतो, आरचा यूज करतो, म्हणून या ठिकाणी टू बीचं रूप येणार आहे are. Are you okay, are you okay, तू ठीक आहेस का, आर you okay. मी बरोबर आहे का किंवा माझं बरोबर आहे का, सब्जेक्ट आहे आय, म्हणून येणार आहे am I right. Am I right? माझं बरोबर आहे का किंवा मी बरोबर आहे का? नेक्स्ट आहे ती मूर्ख आहे का? ती मूर्ख आहे का? Is she stupid? Is she stupid? त्यानंतर आहे ते घरी आहेत का? Are they at home? Are they at home? ते घरी आहेत का? तो यात्रेत होता का? बघा या ठिकाणी आता टेन्स चेंज झालेला आहे, पास्ट टेन्स आहे. तो यात्रेत होता का? सब्जेक्ट आहे तो. तो नंतर आपण पास्टमध्ये यूज करतो वॉज, म्हणून सुरुवातीला येणार आहे was. Was he in the fair? Was he in the fair? तो यात्रेत होता का? Was he in the fair? Pawan हुशार होता का? पवन या ठिकाणी सब्जेक्ट आहे, सिंग्युलर आहे का टेन्स आहे, पास्ट टेन्स म्हणून येणार आहे इथं was. Was Pawan clever? Was Pawan clever? Pawan हुशार होता का? यानंतर आहे मुले शाळेत होती का? सब्जेक्ट आहे मुले म्हणजे चिल्ड्रेन. यानंतर आपण यूज करतो वर, म्हणून इथं आपण क्वेश्चन असल्यामुळे इथं घेणार आहोत were. Were children, were children शाळेत, इन the school. मुले शाळेत होती का? Were children in the school. तो मुंबईत असेल का? फ्युचर टेन्स आहे. Will he be in Mumbai? Will he be in Mumbai? बघा या ठिकाणी विल बीच्या मध्ये जो आहे तो सब्जेक्ट घ्यायचा आहे. Will he be in Mumbai? तो मुंबईत असेल का? ती आनंदी असेल का? Will she be happy? Will she be happy? ती आनंदी असेल का? Will she be happy? Ajay मेहनती असेल का? अजय मेहनती असेल का? Will Ajay be hard worker? Will Ajay be hard worker? Ajay मेहनती असेल का?
यानंतर पुढील जे सेंटेन्स आहे प्रॅक्टिससाठी आहे, ते इंग्लिशमध्ये कसे होतील ते आपण मला कमेंट करायचं आहे. तो उद्धट आहे का? ती बाजारात होती का? मंजू तयार असेल का? तर फ्रेंड्स, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण साधे साधे निगेटिव्ह वाक्य जे आहेत तर टू बीचा यूज करून कशा प्रकारे आपल्याला ट्रान्सलेट करता येतील किंवा कशा प्रकारे क्वेश्चन टू बीच्या रूपांचा यूज करून बनवल्या जातात ते बघितलेलं आहे. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.